पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात वेळेवर उपचार न मिळाल्याने एका गर्भवती महिलेचा मृत्यू झाला, असे आरोप केले जात आहेत. दहा लाख रुपये डिपॉझिट न भरल्यामुळे रुग्णालयाने सात महिन्यांची दोन जुळी बाळं पोटात असणाऱ्या तनिषा भिसे यांना उपचार द्यायला नकार दिला, असं रुग्णाचे नातेवाईक सांगत आहेत. दीनानाथमध्ये रुग्णसेवा न मिळाल्याने त्यांना दुसऱ्या रुग्णालयात हलवावं लागलं. तिथे प्रसूती झाल्यावर त्यांचा मृत्यू झाला. या घटनेसाठी रुग्णाच्या नातेवाईकांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातले डॉक्टर आणि प्रशासन यांना जबाबदार धरलं आहे. त्यावर अनेक राजकारणी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. तर रुग्णालय प्रशासनाने अंतर्गत चौकशी करून ॲडव्हान्स मागितल्याच्या रागातून आणि रुग्णाच्या मृत्यूमुळे आलेल्या नैराश्यातून ही दिशाभूल करणारी तक्रार करण्यात आली आहे, असं स्पष्टीकरण दिलं. या पार्श्वभूमीवर मुळातच रुग्णालयांना अशा पद्धतीने ॲडव्हान्स किंवा डिपॉझिट मागता येतं का? ते भरलं नाही तर रुग्णालय प्रशासन उपचार देणं नाकारू शकतं का? रुग्णालयांना या संदर्भात कोणत्या नियमांचं पालन करणं बंधनकारक आहे का? उद्या आपल्यावरही अशी वेळ आली तर काय करायचं? सगळं काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. सगळ्यात पहिलं जाणून घेऊयात रुग्णांचे हक्क काय आहेत. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात घडलेली घटना काही पहिलीच नाही. राज्यात आणि देशभरात अशा घटना अनेकदा ऐकायला येत असतात. त्यामुळेच मंगेशकर रुग्णालयात घडलेल्या घटनेचा धागा पकडून व्यापकपणे या प्रश्नाकडे पाहायला हवं. महाराष्ट्र शुश्रूषा गृह नोंदणी नियम दोन हजार एकवीस साली आले असले तरी त्याची अंमलबजावणी व्यवस्थित झालेली नाही, असं डॉक्टर सांगतात. अजूनही ऐंशी ते नव्वद टक्के खासगी रुग्णालय हे नियम पाळत नाहीत. प्रत्येक रुग्णालयाने तिथे मिळणाऱ्या पंधरा महत्त्वाच्या गोष्टींचे दर त्यांच्या आवारात दिसतील अशा ठिकाणी लावायला हवेत, मात्र बहुतांश ठिकाणी ते दिसत नाही. शिवाय प्रत्येक रुग्णालयाने रुग्ण हक्कांची सनद लावायला हवी. या सनदीप्रमाणे रुग्णाला आजाराबाबतची सगळी माहिती, स्वरूप, गुंतागुंतीची शक्यता हे सगळं जाणून घेण्याचा अधिकार आहे. तसंच दुसरे मत घेण्याचा, तपासण्यांचे अहवाल, वैद्यकीय निष्कर्ष जाणून घ्यायला हक्क आहे. हे सगळे अधिकार रुग्णाला माहीत असायला हवेत, मात्र रुग्णालयात ते लावलेले नसतात. तिसरं म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात आणि शहरात एक रुग्णासाठी तक्रार निवारण कक्ष आणि त्याचा टोल फ्री नंबर असायला हवा. रुग्णांना काही तक्रार असेल तर ते तिथे फोन करून मदत किंवा सल्ला देऊ शकतात, असंही डॉक्टर सांगतात. धर्मदाय रुग्णालयात दहा टक्के मोफत खाटांची तरतूद आहे, पण त्यासाठीची व्यवस्था अजूनही पूर्णपणे नीट चालत नाही. कोणत्या रुग्णालयात सद्य परिस्थितीत किती खाटा उपलब्ध आहेत त्याबद्दलची माहिती मोजकीच रुग्णालय देतात, असं देखील डॉक्टर सांगतात. या नियमांची काटेकोर अंमलबजावणी होईल याची काळजी सरकारने घेतली तर अशा घटना कमी घडतील अशी आशा त्यांना वाटते. शिवाय खासगी रुग्णालयाच्या सेवांच्या दरांचं नियंत्रण व्हायची गरजही त्यांनी अधोरेखित केली आहे. केंद्र सरकारच्या वैद्यकीय स्थापना अधिनियम या दोन हजार दहाच्या कायद्याप्रमाणे खासगी रुग्णालयांनी सरकारने ठरवलेल्या दरापेक्षा जास्त किंमत आकारणं बेकायदेशीर आहे. मात्र हा कायदा महाराष्ट्र सरकारनं अजून स्वीकारलेला नाही. तसा दुसरा कायदाही महाराष्ट्रात नाही. त्यामुळेच त्याची खासगी रुग्णालयांवर नियंत्रण आणि रुग्णांसाठी तक्रार निवारण कक्ष स्थापन करण्याची मागणी सामान्य लोकांनी, राजकीय पक्षांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी केली पाहिजे. महाराष्ट्र सुश्रुतागृह नोंदणी नियमात दिलेल्या पंधरा सेवांमध्ये ॲडव्हान्स रकमेचा कोणताही उल्लेख केलेला नाही. याचाच अर्थ रुग्णालयाने ॲडव्हान्स घ्यायला नको असं कायद्याने स्पष्टपणे सांगितलं असं म्हटलं जातं. दीनानाथ रुग्णालयातील घटना हे केवळ एक उदाहरण आहे. अशा घटना अनेक ठिकाणी घडत असतात हे वास्तव आहे. अनेकदा ऑपरेशन सुरू असताना मध्येच थांबवलं जातं, तर काही रुग्णांना ऑपरेशन थिएटरमधूनही बाहेर काढलं गेलं आहे. रुग्ण किंवा त्यांच्या नातेवाईकांना अशा तक्रारी असल्यास महाराष्ट्र सुश्रुतागृह नोंदणी नियमांनुसार तीन स्तरांवर तक्रार करण्याची व्यवस्था आहे. शहरांमध्ये महानगरपालिका आरोग्य विभागाकडे, तालुका स्तरावर शल्यचिकित्सक कार्यालयाकडे आणि ग्रामीण भागात जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडे तक्रार करता येते. पुणे, सांगली, नाशिक यासारख्या शहरांमध्ये महापालिकांमध्ये तक्रार निवारण कक्ष निर्माण व्हावेत आणि त्याचे हेल्पलाईन क्रमांक नागरिकांपर्यंत पोहोचावे यासाठी जागल्या आरोग्य हक्क समितीच्या माध्यमातून दोन वर्षांपूर्वी मोठी मोहीम राबवली गेली होती. या मोहिमेअंतर्गत पैशाअभावी रुग्णांना अडवून ठेवणं, मृतदेह नातेवाईकांकडे सुपूर्त न करणं यासारख्या तक्रारींवर आवाज उठवण्यात आला. हे सर्व कायद्याने स्पष्टपणे बेकायदेशीर आहे, पण ॲडव्हान्स मागितल्याच्या तक्रारी फारशा केल्या जात नाहीत असं म्हटलं जातं. बहुतेक वेळा रुग्णालयात भरती असताना नातेवाईक तक्रार करण्यास घाबरतात. रुग्णालयाच्या ताब्यात असलेल्या पेशंटच्या उपचारांवर परिणाम होईल अशी त्यांना भीती असते. मात्र अशा वेळी रुग्णाचे उपचार पूर्ण झाल्यावर तो घरी आल्यानंतर तरी तक्रार करता येऊ शकते हे लक्षात घेणं गरजेचं आहे. खासगी रुग्णालयांची मक्तेदारी संपवायची असेल तर सरकारी रुग्णालयांची स्थिती सुधारली पाहिजे. सार्वजनिक रुग्णालयांमध्ये स्वच्छता असावी, लोकांना दर्जेदार सेवा मिळावी, सरकारी आरोग्य यंत्रणेचा निधी वाढवला जावा आणि त्यातील भ्रष्टाचार थांबवावा यासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. आरोग्य सेवेत मोठ्या प्रमाणावर कंत्राटदारी चालते. सरकारी निधीचा मोठा वाटा कंत्राटदारांकडे जातो, त्यामुळे नागरिकांना अपेक्षित दर्जेदार सेवा मिळत नाहीत.
तात्पुरत्या आक्रोशाने काही साध्य होणार नाही. एका घटनेपुरते आंदोलन करून उपयोग नाही, तर दीर्घकालीन लढा आवश्यक आहे, असं जागल्या आरोग्य हक्क समितीचे दीपक जाधव सांगतात. आमदार आणि खासदारांना याबाबत जाब विचारला पाहिजे, कारण रुग्णालयांची सुधारणा करणं ही त्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे सामान्य लोकांनी संघटित होऊन आवाज उठवण्याची गरज आहे, हे सामान्य नागरिकांनी लक्षात घेतलं पाहिजे. या माहितीबद्दल तुमची मते आणि प्रतिक्रिया काय आहेत, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.